नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम Marathi YouTube news channel Navapur live news N L N, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.
ना बचपन से तुम्हारे बरोबर ओ.
मेरे घर का आदमी बहुत मेहनत मेहनत था, बहुत मेहनत से करेला था हमारा.
બેન, તમને કઈ થઈ નહીં ના? આ મોટી વાત है.
हाँ, ऐसा अभी ये ये बात का समाधान मानो ऐसा.
हाँ? अभी रात को सोए रहते और लग जाती तो.
हाँ, फिर गलत हो जाता ना.
सरकून जा ना.
नवापूर शहरातील इंदिरानगर परिसरात लीलाबाई अशोक राठोड यांच्या घराला आग लागल्याने लाखो रुपयांचे संसारोपयोगी साहित्य जळून खाक झाल्याची घटना घडली आहे. एकोणावीसशे नव्वद सालापासून वास्तव्यास असलेल्या लीलाबाई अशोक राठोड यांनी कष्टाने उभी केलेली वास्तू जळून खाक झाल्याने त्याचा आक्रोश दिसून आला होता. रात्री आग लागली तेव्हा वेळेवर अग्निशमन बंब आला असता तर लवकर आगीवर नियंत्रण मिळू शकले असते. अग्निशमन बंब नगर परिषदेचे वाहनतळ असलेले स्थळ शहरापासून दहा ते पंधरा मिनिटांचा वेळ लागेल अशा अंतरावर असल्याने साहजिकच वाहन येण्यास उशीर होतोच आणि त्यामुळेच शहरात अनेक ठिकाणी लागलेल्या आगींवर वेळेत नियंत्रण मिळवता आलेले नाही. त्याचीच पुनरावृत्ती झाल्याने आज मोठे नुकसान झाल्याचे बोलले जात आहे. रात्री नऊ ते दहा दरम्यान शॉर्ट सर्किटमुळे आग लागली असल्याचा अंदाज असून पस्तीस ते चाळीस वर्ष जुने लाकडी घर असल्याने घर आणि घरातील सर्वच संसारोपयोगी साहित्य जळून खाक झाले आहे. लीलाबाई राठोड यांचा मुलगा मुकेश राठोड यांच्या सांगण्यावरून लाखो रुपयांचे नुकसान झाले असून प्रशासनाकडून मदतीची अपेक्षा बोलून दाखवली होती. लीलाबाई अशोक राठोड या माजी नगरसेविका मिनलताई अमृत लोहार यांच्या नणंद तर राष्ट्रवादीचे अमृत लोहार यांच्या ज्येष्ठ भगिनी होत. आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी शहरातील स्थानिक नागरिक, सर्पमित्र ललित वाघ, संतोष वाघ, चालक राजेश गावित, सलीम पठाण, कैलास गावित, अल्पेश गावित, भास्कर भालेराव आदींनी परिश्रम घेतले तर नवीनच आलेले पाणीपुरवठा अभियंता घटनास्थळी तळ ठोकून होते.
बोर्ड एकदम असं बोर्डमध्ये एकदम चिनग्या उडल्यात, त्याच्यामुळे ती आग लागली. तर मी मी बंद करायला जात होती, तर मला असं वाटलं मी चिटकून जाईल म्हणून मग मी बाहेर निघाली आणि पाहिलं तर असं आग सारखं मला वाटलं. आणि माझ्या घरामध्ये सगळं माझं सोनं होतं, माझे दीड दोन लाख रुपये रोख होते, माझे वीस तोळ्या सोनं होतं.
તે બધું યાદે થઈ જશે, તે બધું મળી જશે. તે કે मला फोन आला, मी इथं आलो. आल्यानंतर मी पाहिलं की एकाच रूममध्ये आग लागलेली होती. मग माझ्याबरोबर वतनजी अग्रवाल होते, त्यांनी फायर फायटरचे ड्रायव्हर आनंद साळवेंना फोन लावला, परंतु बंबा यायला तसं वीस पंचवीस मिनिटं लागली. याच्यात असं आहे की मागे पण आम्ही सूचना केली होती की हा पाण्या फायटर जो आहे, पाण्याचा बंबा जो आहे, हा गावात उभा केला पाहिजे. हा एवढ्या लांबहून येताना उशीर झाला, त्याच्यामुळे पूर्ण घराने पेट घेतली. तर कुठेतरी सिस्टममध्ये सुधार झाले पाहिजे. या घटना घडतात, लोकांच्या प्रॉपर्टीच्या मालमत्तेचं नुकसान होतं, त्याच्यामधून नगरपालिकेने काहीतरी हे
आग कशी लागली, किती नुकसान झालं, काय सांगाल?
आता त्याबद्दल ना काही सांगता येणार नाही. आता माझ्या सिस्टर आहेत लीलाताई, मी त्यांना विचारावं लागेल की मध्ये काय होतं काय नाही. घर टोटल पूर्ण वरून पूर्ण टोटल लॉस झालेलं आहे, सगळं आग लागलेली आहे, म्हणजे जीवनोपयोगी कुठलीच वस्तू राहिलेली नाही. परंतु नगरपालिकेने सीख घेतली पाहिजे की बाबा हा बंबा आहे ना, हा गावात उभा केला पाहिजे, जेणेकरून इतर कोणाच्याही घरी जर आग लागली तर वेळेवर बंबा पोहोचेल तर त्याच्या प्रॉपर्टीचे नुकसान होणार नाही.
आणि आ- आता बंबा आणला, त्याला धक्का मारण्याची वेळ आली, याबद्दल तुम्ही काय सांगाल?
हा, आग लगभग नाईन्टी पर्सेंट आटोक्यात आली, थोडंफार दूर निघतो आहे. एक छोटा बंबा आहे, तो आता पाणी घ्यायला जाणार होता, परंतु तो बंद पडला, कारण तो स्टार्ट होत नाही, काहीतरी तांत्रिक बिघाड आहे असं सांगण्यात आलं.
आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.